नमस्कार, ज्ञानसंस्कार अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून रोजच्या चालू घडामोडीचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सहजरित्या पोहोचतील. आज आपण या व्हिडिओमध्ये 1 सप्टेंबर 2025च्या दिवसभरातील महत्त्वाच्या चालू घडामोडींचा अभ्यास करणार आहोत. पहिला प्रश्न बघा, भारत सरकारने 1 सप्टेंबर 2025 रोजी कोणत्या संरक्षण कराराला मान्यता दिली? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, राष्ट्रीय सुरक्षा धोरण 2025. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यात नवा मुख्यमंत्री 1 सप्टेंबर 2025 रोजी नियुक्त झाला? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पंजाब. पुढचा प्रश्न, केंद्र सरकारने 1 सप्टेंबर 2025 रोजी कोणता कायदा मंजूर केला? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, डिजिटल डेटा संरक्षण कायदा. 1 सप्टेंबर 2025 रोजी कोणती सरकारी मोहीम सुरू झाली? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नवी ग्रामीण विकास मोहीम. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुढचा प्रश्न बघा, युनोने 1 सप्टेंबर 2025 रोजी कोणती नवी परिषद आयोजित केली? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, हवामान बदल परिषद. पुढचा प्रश्न, भारताने फ्रान्ससोबत 1 सप्टेंबर 2025 रोजी कोणती नवी भागीदारी घोषित केली? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, ऊर्जा. पुढचा प्रश्न, 1 सप्टेंबर 2025 रोजी जागतिक स्तरावर कोणती महत्त्वाची घटना घडली? याचं अचूक उत्तर आहे सौर ऊर्जेचा जागतिक करार. पुढचा प्रश्न, 1 सप्टेंबर 2025 रोजी RBIने रेपो दरात किती टक्का बदल केला? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 0.25%. पुढचा प्रश्न, भारतात कोणत्या क्षेत्रात नवा पायाभूत सुविधा प्रकल्प जाहीर झाला? याचं अचूक उत्तर आहे रेल्वे. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुढचा प्रश्न बघा, 1 सप्टेंबर 2025 रोजी सुरू झालेली आर्थिक योजना कोणती? याचं अचूक उत्तर आहे महिला उद्योजकता योजना. पुढचा प्रश्न, 1 सप्टेंबर 2025 रोजी कोणत्या नव्या आरोग्य उपक्रमाची घोषणा झाली? याचं अचूक उत्तर आहे आरोग्य मित्र योजना. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या राज्यात महिला सक्षमीकरणासाठी नवा कायदा लागू झाला? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, बिहार. पुढचा प्रश्न, 1 सप्टेंबर 2025 रोजी शैक्षणिक क्षेत्रातील कोणती योजना जाहीर झाली? याचं अचूक उत्तर आहे डिजिटल शिक्षण योजना. पुढचा प्रश्न, 1 सप्टेंबर 2025 रोजी कोणत्या नैसर्गिक आपत्तीची माहिती मिळाली? याचं उत्तर आहे भूकंप. पुढचा प्रश्न, भारत सरकारने कोणती पर्यावरणीय धोरण घोषणा केली? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, जल संरक्षण धोरण. पुढचा प्रश्न बघा, हवामान बदलावर कोणती नवीन मोहीम जाहीर झाली? याचं अचूक उत्तर आहे कार्बन उत्सर्जन नियंत्रण. पुढचा प्रश्न, 1 सप्टेंबर 2025 रोजी कोणती महत्त्वाची चित्रपट घोषणा झाली? याचं अचूक उत्तर आहे भारत 2025. पुढचा प्रश्न, कोणत्या साहित्यिक पुस्तकाची दखल घेतली गेली? याचं अचूक उत्तर आहे नवा भारत. पुढचा प्रश्न बघा, इस्रोने 1 सप्टेंबर 2025 रोजी कोणता नवीन अवकाश उपग्रह प्रक्षेपित केला? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, NAVIC advanced. पुढचा प्रश्न, 1 सप्टेंबर 2025 रोजी भारताच्या कोणत्या खेळाडूने जागतिक विक्रम केला? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, नीरज चोप्रा. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.